मी अन्सार पठाण. आज अ, मी आलो आहे अ, निंबोडी या गावामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आणि एक जबरदस्त रिझल्ट घेऊन आलो आहे. तो रिझल्ट आहे श शेतीचा आणि तो पीक आहे ते पीक आहे कांदा. ज्यांना आपण प्रोडक्ट दिले होते त्यांच्या माध्यमातूनच आपण थोडासा त्यांचा अनुभव ऐकूया की कसा आहे रिझल्ट, कशा पद्धतीने आहे. तर अ, चला त्यांना आपण भेटूया. अ, आज पाहिलं गेलं तर अ, सरांना आपण इथं भेटतोया, तर सरांचा थोडा परिचय करून घेऊया. सर, आपलं नाव काय?
शेख कासम इब्राहिम.
बरं, सरांचं नाव आहे कासम. आणि आज पाहिलं गेलं तर आपले सनेज ॲग्रोचे प्रोडक्ट त्यांनी वापरलेत. तर अ, काय वाटतं सर, तुम्ही श शेतीला तुमच्या अ, कोणत्या पिकासाठी आपले प्रोडक्ट वापरले होते?
मी कांदा पिकासाठी वापरले. मी दोन हजार अकरापासून शेती करतोय. मी सगळे पहिल्यांदा रासायनिक करीत होतो.
हां,
त्यानंतर पहिल्या वर्षीच मी जैविकवर केलं आहे आपलं प्रोडक्ट्स घेऊन.
बरं.
त्याचा रिझल्ट मला खूप आवडला आहे.
आता हा कांदा जो आहे आपण पाहतो, ह्यो सगळा कांदा, तर हा किती महिन्याचा कांदा आहे आता?
तीन महिने बारा दिवसाचा कांदा आहे.
तीन महिने बारा दिवस. तर तुम्हाला काय वाटतं, जो कांदा आता तुम्ही दोन हजार अकरापासून शेती करताय आणि या दोन हजार अकरापासून शेती करत असताना जो अनुभव तुम्ही घेतलाय आणि मग ह्या वर्षी जर तुम्ही जैविक खतांचा अनुभव घेतलाय, तो का अनुभव काय असेल, काय राहिला तुमचा तो?
अनुभव मला खूप चांगला आवडला आहे हो.
बरं, काय उत्पन्न अं, आता जे आहे पीक आहे ते एकदम योग्य आहे?
उत्पन्न योग्य आहे.
बरं, तुम्ही आपल्या शेतीतला कांदा दाखवू शकता कसा आहे, काय आहे?
हो हो, दाखवू शकतो सर.
तर आपण इथं पाहतोय बघा अं, मित्रांनो, तर अं, सरांच्या शेतीमधला कांदा वेगवेगळ्या ठिकाणचा आपण घेतोय. तर आज पाहिलं गेलं तर अं, ह्या लेवलचा कांदा झाला आणि हो कांदा आहे फक्त आणि फक्त तीन महिने बारा दिवसाचा.
बारा दिवसाचा
तर मला असं वाटतं, काय वाटतं सर?
हा कांदा मी सव्वीस सोळा डिसेंबर रोजी लागवड केला आहे.
Okay okay. आणि आज पाहिलं गेलं तर अ, तुम्ही काय संदेश देऊ शकता लोकांना आजच्या ह्या समजा जैविक खताचे तुम्ही प्रोडक्ट म्हणजे वा- सनीचे प्रोडक्ट वापरले जैविक खतं, तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी हो सर.
हां हां हां, बरं बरं.
हां.
काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी मी सकाळी ज जेव्हा हा कांदा घेऊन गावात गेलो त्यावेळेस दहा ते बारा वयोवृद्ध शेतकरी बसलेले होते तिथे.
ओके.
त्यांनी ज्यावेळेस हा कांदा बघितला तर त्यांना खूप कांदा आवडला. ते म्हणले आम्हाला आधी का नाही सांगितलं.
म्हणजे लोकांना आता ज्यावेळेस तुम्ही हे कांदा दाखवला त्यावेळेस त्यांची अ, प्रतिक्रिया वेगळी होती की ते आम्हाला का नाही सांगितलं.
हां.
बरं बरं बरं. तर मला असं
मग त्यानंतर त्यांना मी सांगितलं एकच म्हणलं, ज्यावेळेस मी तुम्हा माझा अनुभव घेईन त्यावेळेस तुम्हाला सांगेन म्हणलं. मला माझा अनुभव या औषध पिका औषधांचा रिझल्ट मला आवडला.
पिकासाठी
मी तुम्हाला पुढच्या वेळेस तुम्हाला घ्यायचं असलं तर माझ्याशी संपर्क साधा, तुम्हाला मी औषध घेऊन देऊ शकतो म्हणलं. माझ्या स्वतःकडे हे प्रॉडक्ट्स तयार आहे.
ओके ओके ओके. ओके ओके बघा मित्रांनो, सरांनी तर खूप जबरदस्त अनुभव घेतला आणि स्वतः अनुभव घेतल्यामुळे जो कॉन्फिडन्स सरांमध्ये तयार झाला आहे तो एकदम टिम्मटस लेवलला झाला आहे. तर मला असं वाटतं की आता आपल्या जैविक शेतीकडे वळण्याची गरज आहे. तर चला,
आणि ह्या औषधामुळे झाडं बी बघा तुम्ही,
म्हणजे त्याच अ, क्षेत्रामध्ये इथं संत्र्याची सुद्धा झाडं आहेत आणि त्याच्यातसुद्धा खूप सारा बदल झाला आहे, खूप सारे त्याला ग्रोईंग स्टेजला ते आलेले आहेत. तर मला असं वाटतं की एकाच पिकामध्ये दुसरं पीक घेण्यात घेण्यात आलं आणि त्याच्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आपण कांद्याचा बघतोय. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी जैविक शेतीकडे वळावं. तर thank you sir, तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरले. तर असंच तुम्ही कंटिन्यू तुमच्या शेतामध्ये बाकीचे बी आमच्या काही
हे कांदे असे म्हणजे वरंब्याचे नाहीत, मधले कांदे काढलेले आहेत मी.
येस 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 आणि हां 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 बघा मित्रांनो, म्हणजे आज पाहिलं गेलं तर हे अ, सरांनाच दाखवायचं लोकांना की हे काही लोक म्हणतील वरंबेचे कांदे आहेत, नाही तर हे मधल्या भागामधले कांदे आहेत.
तुम्हाला आता बी परत दाखवतो.
तर शंभर टक्के सर तुम्ही प्रोडक्ट वापरले त्याबद्दल धन्यवाद. तर अ, शंभर टक्के आज आपल्या जैविक शेतीकडे जाणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सनेज ॲग्रोचे प्रोडक्ट यूज करणं गरजेचं आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही आमचे प्रोडक्ट यूज केल्याबद्दल धन्यवाद.